नमस्कार मित्रांनो, आपणा सर्वांचं या ठिकाणी मी स्वागत करतो. तर महाराष्ट्रामध्ये बऱ्याच दिवसापासून चर्चा होती की यावर्षी शासकीय अधिकारी कर्मचारी यांच्या बदल्या केव्हा होणार. तर लोकसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर बदल्यांचं प्रकरण रखडलेलं होतं. तर आता 15 सप्टेंबरपर्यंत यावर्षी बदल्या होणार आहेत. यंदा लोकसभा निवडणुकीच्या आचारसंहितामुळे राज्य शासनाच्या 39 विभागातील अधिकारी कर्मचाऱ्यांच्या प्रशासकीय बदल्या रखडल्या होत्या. मात्र 31 जुलै 2024 रोजी निवडणूक आयोगाने राज्यात विधानसभा निवडणूक आचारसंहिता लागू होण्यापूर्वी राज्य सरकारी कर्मचारी अधिकाऱ्यांच्या बदल्या कराव्यात असे निर्देश दिलेले आहेत. त्यामुळे शासनाने 15 सप्टेंबरपर्यंत बदल्यांची प्रक्रिया पूर्ण करण्याची लगबग चालविली आहे. विभागीय बदली यादीवर वरिष्ठांकडून अखेरचा हात फिरविला जात असल्याची चर्चा आहे. राज्य शासनाच्या सामान्य प्रशासनाच्या नियमानुसार आणि बदली अधिनियम 2005मधील तरतुदीप्रमाणे बदली करण्यास सक्षम असलेले प्राधिकरण दरवर्षी मे महिन्याच्या अखेर अधिकारी आणि कर्मचाऱ्यांच्या बदल्या करतात. मात्र यंदा झालेल्या लोकसभा निवडणुका आणि मे महिन्यात लागू असलेल्या आचारसंहितेमुळे शासकीय कर्मचाऱ्यांची बदली प्रक्रिया केल्यानंतरही बदली धोरण यावर्षी राबविण्यात आलेले नव्हते. मात्र आता निवडणूक आयोगाने ज्या अधिकारी कर्मचाऱ्यांच्या सेवा कालावधी 3 वर्षे पूर्ण झाला आहे, अशा बदलीपात्र कर्मचाऱ्यांची विधानसभा निवडणूक आचारसंहिता लागू होण्यापूर्वीच उचलबांगडी करावी असे सूचित केलेले आहे. त्यानुसार त्या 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 विभाग प्रमुखांनी कर्मचारी अधिकाऱ्यांच्या बदल्यांसाठी 15 सप्टेंबर ही डेडलाईन ठरवली आहे. राज्यात येत्या ऑक्टोबर महिन्यात विधानसभेच्या निवडणुका होण्याचे संकेत आहेत. त्या अनुषंगाने राज्य निवडणूक आयोगाने तयारी चालवल्याची माहिती आहे. EVM गोळा करणे, मतदार यादीचा कार्यक्रम जाहीर करणे, जिल्हानिहाय मतदारसंघाची माहिती जुळविणे आदी विधानसभा निवडणुकीशी संबंधित बाबींवर आयोगाने बैठकांचे सत्र सुरू केल्याची माहिती आहे. जिल्हाधिकाऱ्यांसोबत ऑनलाईन बैठका यासाठी होत आहेत. निवडणूक आयोगाच्या निर्देशानुसार राज्य शासनाच्या 39 विभागातील बदलीस पात्र सुमारे 31,000 अधिकारी व कर्मचाऱ्यांच्या बदल्या यावर्षी होणार आहेत. काही विभागात बदलीपात्र कर्मचाऱ्यांची यादी देखील तयार करण्यात आलेली आहे. यात महसूल, कृषी, परिवहन, वन विभाग, जलसंपदा, सार्वजनिक बांधकाम, पशुसंवर्धन, आदिवासी विकास विभाग आदींचा समावेश या ठिकाणी आहे. तर धन्यवाद मित्रांनो. तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडलेला असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.